नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो तुमच्या आयुष्याचा पाया हलवून टाकू शकतो. आपण सर्वजण कोणा ना कोणाची पूजा करतो. कोणी देवाची, कोणी पैशाची, कोणी सत्तेची, तर कोणी नात्यांची. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की पूजेची ही गरज निर्माण कुठून होते? याचं मूळ उत्तर आहे भीती. आपल्या प्रत्येकाच्या मनात एक अदृश्य भीती असते. भविष्याची भीती, मृत्यूची भीती, एकटेपणाची भीती. आणि याच भीतीपोटी आपण एका शक्तीचा आधार शोधतो. पण आता जरा त्या महापुरुषाचा विचार करा ज्याने राजपाट सोडला, स्वतःची सर्व सुखे त्यागली आणि जो मृत्यूच्याही पलीकडे गेला. हो, मी बोलतोय तथागत गौतम बुद्धांबद्दल, ज्या बुद्धांनी जगाला शांतीचा मार्ग दाखवला. पण प्रश्न हा उरतोच की ज्या बुद्धांनी आपल्याला मार्ग दाखवला ते स्वतः कोणाची पूजा करायचे का? ते कोणाचे ध्यान करायचे का? की ते स्वतःच देव बनले होते? आजच्या या प्रवासात आपण या गूढ रहस्यावरून पडदा उचलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात लपलेले सत्य तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद ठेवते. मित्रांनो, बुद्धांच्या पूजेचा शोध घेण्यासाठी आपल्याला त्या काळातील भारताची परिस्थिती समजून घ्यावी लागेल. तो काळ असा होता जेव्हा यज्ञविधी, प्राण्यांचे बळी आणि कर्मकांडांचा प्रचंड पगडा होता. लोक देवांना प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारचे विधी करत होते. राजकुमार सिद्धार्थ जेव्हा महालाच्या बाहेर पडले तेव्हा त्यांनी जगात दुःख पाहिले. त्यांनी पाहिले की माणूस म्हातारा होतो, आजारी पडतो आणि शेवटी मरतो. तथागत गौतम बुद्धांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की जर देव आहे आणि तो दयाळू आहे तर या जगात इतके दुःख का आहे? जर आपण देवाची पूजा करतो तर माणसाला मृत्यूची भीती का वाटते? या प्रश्नांनी त्यांना इतके अस्वस्थ केले की त्यांनी आपली पत्नी, मुलगा आणि राजवैभव सोडून त्यांनी जंगलाकडे जाण्याचा मार्ग धरला. सुरुवातीला त्यांनी अनेक गुरुकडे शिक्षण घेतले. त्यांनी कठोर तपस्या केली, इतकी कठोर की त्यांचे शरीर हाडांचा सापळा झाले होते. पण त्यांना शांतता मिळाली नाही. तिथेच बुद्धांच्या मनात पहिला प्रश्न उभा राहिला, जर देव दयाळू आहे तर मानवाला इतका त्रास का? आणि जर सर्व काही देवानेच ठरवले आहे तर माझ्या कर्माला काय अर्थ आहे? बुद्धांनी जुन्या रूढिवादी पूजेच्या पद्धती नाकारल्या. ते कोणत्याही मंदिरात गेले नाही.
मग याचा अर्थ ते नास्तिक होते का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या ध्यानाच्या अवस्थेत शिरावं लागेल. मित्रांनो, आता आपण त्या मुख्य प्रश्नावर येऊया ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. गौतम बुद्ध कोणाची पूजा करायचे का? याचे उत्तर खूप धक्कादायक आहे. गौतम बुद्ध कोणत्याही देवाची किंवा मूर्तीची पूजा करत नव्हते. मग ते कोणाचे ध्यान करायचे का? तर ते पूजा करायचे धम्माची. आता तुम्ही म्हणाल, धम्म म्हणजे काय, हे नीट समजून घेऊया. धम्म म्हणजे आजचा एखादा धर्म नव्हे, तर धम्म म्हणजे निसर्गाचा तो अट नियम ज्यावर हे संपूर्ण ब्रह्मांड टिकून आहे. जसा अग्नीचा धर्म उष्णता देणे आहे आणि पाण्याचा धर्म शीतलता देणे आहे, तसाच मानवाचा खरा धर्म म्हणजे सत्य, करुणा आणि प्रज्ञा. बुद्धांनी एका अशा शक्तीची पूजा केली जी त्यांच्या बाहेर नाही, तर त्यांच्या आत होती. त्यांनी निसर्गाच्या नियमांनाच आपला देव मानले. मित्रांनो, बुद्धांनी त्यांच्या आयुष्यात एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला होता, अप्प दीपो भव. याचा अर्थ असा आहे की स्वतःचा प्रकाश स्वतः बना. जेव्हा बुद्धांचा अंतिम काळ जवळ आला होता, तेव्हा त्यांचा प्रिय शिष्य आनंद रडू लागला. त्याने विचारले, भगवन, तुमच्यानंतर आम्हाला कोण मार्ग दाखवेल? तेव्हा बुद्ध हसून म्हणाले, आनंदा, कोणा दुसऱ्यावर अवलंबून राहू नकोस. मी तुम्हाला मार्ग दाखवला आहे, पण त्या मार्गावर चालायचे काम तुमचे आहे. स्वतःचे रक्षक स्वतः बना. बुद्धांच्या पूजेची हीच खरी पद्धत होती. ते कोणा तिसऱ्या शक्तीकडे मदत मागत नव्हते, तर ते स्वतःच्या आतल्या शक्तीला जागृत करत होते. ते म्हणायचे की जर तुम्ही स्वतःला जिंकले तर तुम्ही जगातील कोणत्याही देवाहून श्रेष्ठ आहात. मित्रांनो, अनेकदा लोक विचारतात की बुद्ध नास्तिक होते का? ते देवाला मानायचे का? यावर बुद्धांनी नेहमी मौन पाळले. त्यांनी कधीही देव नाही असे म्हटले नाही आणि देव आहे असेही म्हटले नाही. त्यांनी एक प्रसिद्ध उदाहरण दिले होते. जर एखाद्या व्यक्तीला विषारी बाण लागला असेल तर त्याने आधी तो बाण कोणी मारला, तो बाण कोणत्या झाडाचा आहे हे शोधले पाहिजे की आधी तो बाण काढून उपचार केले पाहिजे. बुद्धांच्या मते जग दुखाने जळत आहे. अशा वेळी देव आहे की नाही या वादात पडणे म्हणजे वेळ वाया घालवणे आहे. म्हणून त्यांनी बाहेरच्या देवापेक्षा आपल्या कर्माची पूजा केली. ते म्हणायचे की जर तुमचे कर्म शुद्ध असेल तर निसर्ग स्वतः तुमच्यासाठी काम करेल. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला जागरूक करणे आहे.
जर तुम्हाला या माहितीमुळे जीवनात एक नवी दिशा मिळत असेल तर बाय अ सुपर thanks या पर्यायाचा वापर करून चॅनेलला नक्की सपोर्ट करा. तुमच्या पाठबळामुळेच आम्ही या विषयावर अजून खोलवर माहिती घेऊन येऊ शकतो. मित्रांनो, बुद्धांची पूजा म्हणजे नेमके काय होते? ती होती विपश्यना. विपश्यना म्हणजे स्वतःच्या मनाचे आणि शरीराचे तटस्थपणे निरीक्षण करणे. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपण देवाला काहीतरी मागतो, पण बुद्ध जेव्हा ध्यानाला बसायचे तेव्हा ते काहीही मागत नव्हते. उलट ते स्वतःच्या आत साठवलेले विकार जसे की राग, द्वेष, लोभ हे बाहेर काढत होते. त्यांच्यासाठी ध्यान हीच खरी प्रार्थना होती. ते तासनतास स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे. त्यांना जाणवले की या जगात सर्व काही अनित्य आहे, म्हणजे काहीही टिकणारे नाही. मग ज्या गोष्टी टिकणारच नाही त्यांची पूजा कशासाठी? त्यापेक्षा त्या शाश्वत सत्याची पूजा करा जे कधीही बदलत नाही. आणि ते सत्य म्हणजे तुमचा अंतरात्मा. मध्यम मार्ग आणि आजचे आधुनिक जीवन. मित्रांनो, आजच्या 21व्या शतकात आपण बुद्धांकडून काय शिकू शकतो? आपण आज धावपळीच्या जगात जगत आहोत. आपल्याकडे सर्व सुखसोयी आहेत, पण शांती नाही. याचे कारण असे की आपण आपली पूजा चुकीच्या ठिकाणी करत आहोत. आपण पैशाची पूजा करतोय, आपण अहंकाराची पूजा करतोय. तर मित्रांनो, बुद्धांनी मध्यम मार्ग सांगितला. ना खूप जास्त विलासी राहा, ना खूप जास्त कष्ट सोसा. त्यांच्या पूजेचा मार्ग हा संतुलित जीवनाचा मार्ग होता. ते म्हणायचे की जर तुमचे मन शांत असेल तर तुम्हाला कोणत्याही बाह्य तीर्थयात्रेची गरज नाही. तुमच्या आतच काशी आहे आणि तुमच्या आतच बोधगया आहे. बुद्ध आज असते तर त्यांनी नक्कीच सांगितले असते की तुमचा मोबाईल आणि इंटरनेट वापरा, पण तुमचे मन त्याच्या गुलामगिरीत देऊ नका. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्ही खरोखरच सत्याचे शोधक आहात. अशा सखोल विषयांवर व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड रिसर्च लागतो. जर तुम्हाला आमचे हे काम मोलाचे वाटत असेल तर कृपया सुपर थँक्सद्वारे आम्हाला तुमचे प्रेम आणि पाठिंबा व्यक्त करा. तुमच्या सहकार्यामुळेच हे चॅनेल इथपर्यंत पोहोचले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या सखोल चर्चेचा अंतिम निष्कर्ष काय? गौतम बुद्ध कोणाची पूजा करायचे?
ते पूजा करायचे मानवी मूल्यांची, ते पूजा करायचे सत्याची आणि ते पूजा करायचे स्वतःच्या शुद्ध जाणीवेची. त्यांनी आपल्याला हे शिकवले की जोपर्यंत तुम्ही बाहेर कोणाची तरी मदत शोधत राहाल, तोपर्यंत तुम्ही गुलामच राहाल. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या कर्माची जबाबदारी घ्याल, त्या दिवशी तुम्ही स्वतः बुद्ध व्हाल. बुद्ध हे कोणा व्यक्तीचे नाव नाही, ती एक अवस्था आहे. बुद्ध म्हणजे असा व्यक्ती जो जागृत झाला आहे. आजच्या व्हिडिओचे 3 सर्वात मोठे धडे. 1. स्वतःचे मार्गदर्शक बना. कोणावरही आंधळा विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या विवेकाने विचार करा. 2. कर्मावर भर द्या. तुमची प्रार्थना तुमच्या कामात दिसली पाहिजे, केवळ शब्दांत नाही. 3. सत्य स्वीकारा. बदल हा सृष्टीचा नियम आहे, हे समजून घेतले की अर्धे दुःख आपोआप संपते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बुद्धांची मूर्ती पाहाल, तेव्हा हे लक्षात ठेवा की ती मूर्ती तुम्हाला सांगत आहे, माझ्यासमोर वाकू नका, तर मी जो मार्ग चाललो त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या मनात बुद्धांबद्दल काय विचार आहे? कमेंटमध्ये नमो बुद्धाय लिहून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल तर तो तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. आणि हो, SR Parkare चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आतल्या बुद्धत्वाला माझा प्रणाम. नमो बुद्धाय. बुद्ध शरण गच्छामि. धम्म शरण गच्छामि. संघ शरण गच्छामि.